मिरजेत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विविध पक्षांनी आणि विविध सामाजिक संघटनांनी पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलंय लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त मिरजेतील स्टेशन चौक येथे अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले त्यासोबतच पक्षाकडून विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते आणि यावेळी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते मिरज शहर हातगाडी संघटनेच्या हातगाडी संघटनेचे अध्यक्ष जुबेरभाई शेख वतीने अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले यावेळी आर पी आय पक्षाचे युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतभैया कांबळे यांच्यासह जब्बार मन्नेर सुबेर पटेल सचिन भाऊ सलीम भाई आणि सर्व हिंदू मुस्लिम मित्रमंडळ उपस्थित होते राष्ट्रपती अजित पवार पक्षाच्या जिल्हा उपाध्यक्ष नीता आवटी यांच्यासह अधिकार पदाधिकाऱ्यांनी आज लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले महापालिका कर्मचारी संघटनेकडून पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले आज महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष सांगली जिल्हा यांच्या वतीने लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीदिनी आज आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये पक्षाच्या वतीनं विविध कार्यक्रम आयोजित केले आहेत त्यामध्ये वाटप पुष्पहार अर्पण आरोग्य शिबिर असे अनेक कार्यक्रम पक्षाच्या वतीने सगळीकडे साजरे करत आहोत खरंतर अण्णाभाऊ साठे हे कष्टकरी गोरगरीब दलित व बहुजन समाजाचे कैवारी होते यांचं यांनी संयुक्त महाराष्ट्रासाठी खूप मोठा लढा दिला होता अण्णाभाऊ साठेनं आपल्या आयुष्यामध्ये छत्तीस कादंबऱ्या लिहिल्या कथा लिहिल्या अनेक नाटकं लिहिली त्यामध्ये माकडीचे माळ वारणेचा वाघ फकीरा अशी नामवंत कादंबरी अण्णाभाऊ साठे यांच्या वतीनं बाबासाहेबांना अर्पण केली खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्र रिपब्लिकच्या पक्षाच्या वतीनं आम्ही अण्णाभाऊ साठेंना येथे पुष्पहार घालून पक्षाच्या वतीने खूप खूप खु� शुभेच्छा देतो व समाजाला आवाहन करतो की अण्णाभाऊ साठेसारखं आपण कुठंतर विचाराचा विचारावर पाऊल ठेवून आपण सर्वजणांनी वागलं पाहिजे त्यांचे विचार आत्मसात केले पाहिजे असे मी आवाहन करतो संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे प्रमुख सदस्य लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या निमित्त आम्ही सर्व हातगाडी संघटनेच्या वतीने येऊन इथं पुष्पग्रहाचं हात अर्पण केलं आणि अभिवादन केलं आणि आपले सर्व जयंतीनिमित्त सर्व भक्तांना अण्णाभाऊ साठी जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मेरे रिपोर्ट एस बी एन मराठी मिरज